नमस्कार, मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. दर्शकांनो, आज आपण आलेलो आहोत कंधार येथील जलशुद्धीकरण या ठिकाणी. या ठिकाणी जलशुद्धीकरणात काही मोटर चोरीला गेलेले आहेत, काही साहित्य चोरीला गेलेलं आहे. या माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता की जलशुद्धीकरणाचं ऑफिस आहे, कार्यालय आहे. या ठिकाणाहून कंधार शहराला पाणी पुरवठा केला जातो. या ठिकाणी लाखो रुपयाचं साहित्य चोरीला गेलेलं आहे असं सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. आपण जे सीओ आहेत संदीप भोळे यांच्याशी काही चर्चा करणार आहोत. ते काय सांगणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. जनतेला काय सांगणार?
आपल्या माध्यमातून मी सांगतो की WTP येथे फिल्टर हाऊस येथे साहित्य चोरीला गेले असल्याबाबतचे पाणी पुरवठ्याचे प्रभारी कर्मचारी आझर यांनी रिपोर्ट केलेला आहे. त्या रिपोर्टमध्ये त्यांनी 250 mmचा एक जुना वॉल आणि 10 HPची एक मोटर चोरीला गेल्याबाबतचा रिपोर्ट केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण त्यांना फिर्याद देणे कामी त्यांना प्राधिकृत केलेला आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला तक्रार का दाखल झाली नाही याचा मी वैयक्तिक आता फॉलोअप घेतो आणि त्या अनुषंगाने आज तक्रार दाखल होईल असं मी व्यक्त करतो.
साहेब, आपलं कुठेतरी कर्मचाऱ्यांवर लक्ष नाही असं देखील नागरिकांना बोलल्या जात आहे. याबद्दल आपण सविस्तर खुलासा कशा पद्धतीने करणार?
नाही, कर्मचाऱ्यावर लक्ष नाही असं इन the sense कुठल्या याने म्हणताय तुम्ही?
कर्मचारी ज्यावेळेस साहित्य चोरीला गेले, कर्मचारी पोलीस स्टेशनला का गेले नाही?
नाही, पोलीस स्टेशनला प्राधिकृत त्यांना
कर्मचारी म्हणत आहेत की साहेब आल्याशिवाय आम्ही जात नाही. तुम्ही सुट्टीवर राहण्याचं कारण काय होतं? तुम्ही काय केलं तुमच्या काळात?
नाही, सुट्टीवर असण्याचं काही कारण नाहीये. मी ऑफिसला होतो मधल्या काळात. तुम्ही जे 2 दिवस म्हणताय त्यावेळेस मी टाउन प्लॅनिंगच्या ऑफिसला होतो आणि फोनवरती अझरनी मला सांगितल्यानंतर त्या अनुषंगाने मी तक्रार दाखल करण्यासंबंधी सूचना दिल्या होत्या. आज मी आल्यानंतर पहिल्यांदा त्या अनुषंगाने त्यांचा रिपोर्ट आणि फिर्यादी संबंधी विचारणा केली असता तर त्यांनी सांगितले की पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो होतो, मी आज परत एकदा साहेब दाखल करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आज मी त्याला कर्मचाऱ्याला घेऊन मी स्वतः सोबत जाणार आहे पोलीस स्टेशनला.
सर, एकूण एका वेळी किती लाखाचं साहित्य चोरीस गेलेलं आहे?
या रिपोर्टमध्ये अमाऊंट बद्दल तसं काही मेन्शन नाहीये, परंतु ओरली त्या कर्मचाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे एक 30,000 रुपयाची अमाऊंट अंदाजे आपण गृहीत धरू शकतो.
तर सर्वसामान्य जनतेमध्ये लाखो रुपयाचे साहित्य चोरीस गेलेले आहे अशी चर्चा कंधार शहरामध्ये ऐकायला मिळत आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, लाखो रुपयाची चर्चा असेल तर ते वस्तुस्थिती काय आहे मी वैयक्तिक त्या कर्मचाऱ्यामार्फत परत एकदा त्याच्याकडून रिवाईज रिपोर्ट घेईल आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनमध्ये जी साहित्य चोरीला गेले आहे त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल करू.
जलशुद्धीकरण केंद्र जे आहे त्या ठिकाणी यानंतर अशा घटना घडू नये यासाठी आपण काय उपाय?
या जलशुद्ध केंद्रामध्ये ही घटना घडल्यानंतर आम्ही तिथे CCTV बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्या झालेल्या चर्चेनुसार मागील 2 वर्षामध्ये जी काही आपण WTP साहित्य खरेदी केलेली असेल आणि आज रोजी आपल्याकडे साहित्य याची देखील आपण पडताळणी करणार आहोत आणि भविष्यात अशा घटना घडणार नाहीत याची आपण दक्षता घेऊ.
सर, आपले कर्मचारी या जे काही चोरीला गेला आहे, काय असं ऐकलं की संगनमतावर इथं साहित्य चोरीला गेलं आहे, त्याच्यामध्ये कर्मचारी दोषी आढळल्यास आपण याच्यावर काय कारवाई करणार?
या संबंधी आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करणार आहोत आणि त्या अनुषंगाने तपासामध्ये जर तसं निश्चय झालं की संबंधित कर्मचारी दोषी असेल तर संबंधित कर्मचाऱ्यावर निलंबन आणि पोलिसांच्या वतीने जे काय गुन्हे दाखल होतील कलमान्वये त्या अनुषंगाने निश्चित कारवाई होईल.
साहेब, सध्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार शहरामध्ये गंभीर होत आहे. मागील बऱ्याच दिवसांपासून शहरामध्ये पाणी नाही. यासंबंधी आपण जनतेला काय आवाहन करणार?
मागील 4 दिवसापूर्वी आपल्या इथील जो ट्रान्सफॉर्मर होता तो जळाला असल्या कारणाने तो रिपेअरिंग वर्क मागच्या 2-3 दिवसात चालू होतं. त्याबद्दल आपले पाणी पुरवठ्याचे प्रभारी कर्मचारी अझर आणि MSCB आणि वरिष्ठ कार्यालय यांच्यामार्फत सातत्याने प्रयत्न केले आणि आज आपण कंधार शहराचा पाणी पुरवठा सुरळीत केलेला आहे.
लाईट बिल भरलं नाही असे जनतेमध्ये चर्चा आहे, असं काय आहे का?
लाईट बिल भरलेले अशी कोणतीही बाब घडलेली नाहीये. आपलं पूर्ण बिल आपण वेळच्या वेळ भरतोय.
साहेब, दुसरा एक शेवटचा प्रश्न की कंधारचे नागरिक कचऱ्याची जी समस्या आहे, कुठलाही वॉर्ड असो, कुठलाही ठिकाण असो, मुख्य रस्ता असो, पाऊस पडल्यानंतर असो किंवा त्याच्या अगोदर, त्या कचऱ्याचा जो प्रश्न आहे त्याच्याने खूप त्रस्त आहे. त्याबद्दल तुम्ही आता काय उपाययोजना करणार?
आता रिसेंटली तुम्ही बघताय की 3-4 दिवसापूर्वी आपण संबंधित ठेकेदाराला बिल अदा केलं होतं, परंतु संबंधित ठेकेदारामार्फत कंत्राटी कर्मचाऱ्यांना बिल त्यांचं वेतन देण्यात आलं नव्हतं. मध्यंतरी 4-5 दिवस कंत्राटी कर्मचारी हे संपावर होते आणि त्या अनुषंगाने संबंधित ठेकेदारास आपण या कोणतीही पूर्वसूचना न देता काम बंद केल्याबाबतची त्याला नोटीस दिलेली आहे. त्या अनुषंगाने त्याच्यावर आपण दंडात्मक कारवाई देखील करणार आहोत. भविष्यात अशी बाब घडू नये म्हणून संबंधित ठेकेदाराला पुढील 2 दिवसात आपण त्याची मिटिंग घेणार आहोत आणि त्या अनुषंगाने त्याला कडक सूचना देणार आहोत. त्याचबरोबर वार्डनिहाय स्वच्छतेबाबत देखील कर्मचाऱ्याकडून नियोजन करून त्याप्रमाणे आपण कारवाई करणार आहोत.